आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडतीये. नागपूरमध्ये जवळपास 33 वर्षानंतर मंत्रिमंडळाचा शपथविधी होतोय. मात्र या ऐतिहासिक शपथविधीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी भावी मंत्र्यांना एक मोठा झटका दिलाय. अडीच अडीच वर्षाचं मंत्रिपद या घोषणेमुळे मंत्र्यांमध्ये चर्चा आणि आता टेन्शनचं वातावरण निर्माण झालंय. या सगळ्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया. 33 वर्षानंतर नागपूर शहराला ऐतिहासिक क्षण पाहायला मिळतोय. मंत्रिपदासाठी अनेक नेते तयारीत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात अजित पवार यांनी भावी मंत्र्यांसाठी मोठी घोषणा केली, जी या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर चर्चेचा विषय ठरली. अजित पवारांनी नागपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात जाहीर केलं की काही मंत्र्यांना फक्त अडीच अडीच वर्षांची संधी मिळेल. त्यांनी सांगितलं की जागा मर्यादित असतात, सगळ्यांना संधी देता येत नाही, त्यामुळे आम्ही ठरवलंय की 5 वर्षाच्या कालावधीत अनेकांना संधी देण्यासाठी अडीच अडीच वर्षाच्या कालावधीचे मंत्री नेमले जातील. यामुळे मंत्रिपदासाठी इच्छुक नेत्यांमध्ये उत्सुकतेबरोबरच गोंधळ निर्माण झालाय. हे मंत्री कोण असतील यावर सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तसंच या मेळाव्यात बोलताना अजित पवारांनी पक्ष संघटनेबद्दलही मोलाचा संदेश दिलाय. त्यांनी स्पष्ट केलं की ज्यांना मंत्रिपद मिळतं त्यांनी केवळ मंत्रिपदाची जबाबदारी न सांभाळता पक्ष संघटना देखील बळकट करण्यासाठी काम केलं पाहिजे. त्यांनी उदाहरण देत सांगितलं की मला वेळ मिळाला नाही असं म्हणणं योग्य नाही. जर पक्षासाठी योग्य लक्ष दिलं नाही तर कठोर निर्णय घ्यावे लागतील. विदर्भ आणि मुंबईत पक्ष अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी नेते आणि कार्यकर्त्यांना देखील स्पष्ट सूचना केल्या. याशिवाय अजित पवारांनी सांगितलं की महामंडळांच्या अध्यक्षांच्या नियुक्त्या लवकरात लवकर पूर्ण केल्या जातील. आमदारांच्या संख्येनुसार हे केलं जाईल असं स्पष्ट करत त्यांनी कार्यकर्त्यांना, नेत्यांना आश्वस्त केलं. यानंतर अजित पवारांकडून हे देखील स्पष्ट करण्यात आलं की शिस्तबद्ध कामगिरी केली नाही तर नाईलाजास्तव बदल करावा लागेल. अजित पवारांचा अडीच अडीच वर्षाचा निर्णय हा सरकारमध्ये जास्तीत जास्त लोकांना संधी देण्यासाठी आहे. मागील 1.5 वर्षात काहींना संधी मिळाली होती, पुढील 5 वर्षात जास्तीत जास्त आमदारांना संधी मिळावी यासाठी आम्ही तिघांनी म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी एकमताने हा निर्णय घेतल्याचं अजित पवार म्हणाले. त्यांच्या या निर्णयामुळे मंत्रिमंडळातील अनेक मंत्री आणि आमदारांमध्ये आता मोठी चर्चा सुरू झाली आहे. अजित पवारांच्या सूचनांमुळे नेत्यांना फक्त आता मंत्री म्हणून नाही तर पक्षाचा प्रतिनिधी म्हणूनही कामगिरी करावी लागणार आहे. अजित पवारांच्या या निर्णयामुळे महायुती सरकारमध्ये नव्या प्रकारचं राजकीय समीकरण दिसतंय. त्यामुळे केवळ काही नेत्यांचेच नव्हे तर पक्ष संघटनेलाही नवी दिशा मिळेल. विदर्भ, मुंबईसारख्या ठिकाणी पक्ष अधिक मजबूत होतील ही त्यामागची अजित पवारांची रणनीती असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र अजित पवारांच्या या अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युलाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला योग्य आहे का, की सगळ्या आमदारांना एकत्र संधी द्यायला हवी होती? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सिविक मिरर.